नमस्कार, मी कांगणे सर. आजची बोधकथा बाबल्या चितेतून पळाला. फार फार दिवसापूर्वीची एक गोष्ट आहे. एका गावामध्ये एक बाबल्या नावाचा मुलगा राहत होता. तसं त्याला कोणीच नातेवाईक नव्हतं. तो कुठून आला, कोणाचा आहे, काय हे कोणालाही माहिती नव्हतं. दिवसभर त्या गावामध्ये राहायचं, गावाच्या चावडीवरती, पारावरती, मंदिरात, शाळेमध्ये झोपायचं आणि सकाळी उठल्यानंतर गावातले जे काय काम सांगतील स्त्रिया ते करायचं. सगळे पुरुष मंडळी शेतामध्ये कामावर गेलेली असायची आणि बाबल्या गावामध्ये हिंडायचा. बाबल्या तसा छोटा मुलगा होता, दहा पंधरा वर्षाचा, आणि प्रत्येक जण त्याला काम सांगत होतं. ज्याचं काम केलं ते त्याला खायलाही देत होतं, कपडे लत्तेही देत होतं आणि बाबल्या त्याच गावात लहानचा मोठा होऊ लागला. पाहता पाहता बाबल्याचं वय वीस वर्षाचं झालं आणि बाबल्या त्याच गावामध्ये राहू लागला. एक दोन तीन दिवस नव्हे, वीस वर्षे बाबल्या त्याच गावामध्ये राहत होता. आता बाबल्या सगळ्यांच्या ओळखीचा झाला. बाबल्या दळण नेऊन ठेव, बाबल्या एवढी कचऱ्याचं टोपलं टाकून ये, बाबल्या लेकराला सांभाळ, असं प्रत्येक घराचं हे न ते काम बाबल्या करत होता. गेली दहा पंधरा वर्षे बाबल्यानं अख्ख्या गावाचं काम केलं होतं. कोणालाही नाही म्हटलं नव्हता आणि कोणीही त्याला खाया प्यायला देत होतं, कपडे लत्तेही देत होतं. बाबल्याला कशाची कशाची कमी नव्हती. तो अगदी आनंदात, सुखात आणि त्या कामामध्ये व्यस्त राहायचा, मग्न राहायचा आणि त्याला तेच आवडायचं. पण झालं असं की एक दिवस बाबल्या बिमार पडला आणि बिमार पडल्यानंतर तो या वसरीवरती, त्यांच्या दारी, मंदिरात कुठेतरी झोपू लागला. त्याच्या खाण्याची हेळसांड होऊ लागली. बाबल्या काम नाही तर त्याला खाणंही कोणी देईना झालं. नुसते कामापुरते मामा असलेले भरपूर माणसं त्या गावामध्ये होते, पण बाबल्यानं कोण कोण बाबल्याकडे लक्ष दिलंच नाही. तो तसाच राहिला बिचारा. आणि झाला असं एक दिवस की बाबल्या मेला. बाबल्याचं त्या पारावरतीच मरण झालं. बाबल्या मेल्यानंतर आता याचा अंत्यविधी कोण करायचा? गावातलं कोणीही पुढे आलं नाही. स्त्रियांनी तर नुसता बाबल्या चांगला होता, घरोघर चर्चा झाली, पण बाबल्याला तिथून नेऊन त्याचा अंत्यविधी कोण करायचा हा मात्र प्रश्न फार कठीण होता. त्या गावातले चार पाच बेवडे होते की रोज ते दारू पित होते. अशा दारू पिणाऱ्या माणसांना वाटलं की अरे आपला बाबल्या होता, सगळ्या गावाचं काम केलं, पण आता कोणीच पुढे येत नाही, आपणच सगळे मिळून याचा अंत्यविधी करू.
चार पाच जण गावामधले जमा झाले. जे दारू पित होते त्यांनी परत एकदा दारू पिली आणि बाबल्या जिथं मेला होता त्याला उचलून रस्त्याला मांडलं. रस्त्याला बाबल्या मांडलं. ते चार पाच सहा जण आजूबाजूला बसून खूप रडले दारूच्या नशेमध्ये आणि आता बाबल्याला जाळलं पाहिजे, त्याचा अंत्यविधी केला पाहिजे, हे त्या दारू पिदाड्यांच्या लक्षात. त्यांनी काय केलं, बाबल्या ज्या ठिकाणी पडलेला आहे त्या ठिकाणी आजूबाजूच्या प्रत्येक घरी जाऊन एक लाकूड आण, कचरा आण, तुराट्या आण, दोरी आण असं सगळ्यांनी केलं आणि त्या बाबल्यावरती मांडलं. बाबल्यावरती लाकडं मांडलेले आहेत, त्याच्यावर कचरा टाकलेला आहे, त्याचं माड ते बांधायला सुरुवात केली. बाबल्या त्या खालीच राहिला आणि त्याच्या वरून मात्र सगळं काही बांधाबून पूर्ण झालं. आणि तिकडे मसनवट्यात सुद्धा लाकडांचं ढीग ते सरण रचल्या गेलं आणि त्या सरणावरती बाबल्याला नेऊन जाळायचं. ते पाच सहा जे पिणारे होते, बेवडे होते, त्यांनी काय केलं, बाबल्याला उचलून त्या मसनवाट्यात नेण्याचं ठरवलं. आता सगळं तयारी झाली, ते गाडगंही पुढे मांडलेलं आहे. एकानं गाडगंही धरण्याची तयारी घेतली, चौघ जण उचलायलाही तयार आहेत, पण बाबल्या कुठे? बाबल्या तर खरं त्या बांधलेल्या माडाच्या खाली होता, पण त्या पेलेल्या नशामध्ये त्यांना काही काही सुचना झालं आणि बाबल्या कुठे म्हणून आजूबाजूला बघू लागले. त्यांच्यातलाच एक जो होता त्याला जास्त दारू झाली होती आणि तो भिंतीच्या कडेला पडला होता. त्या भिंतीच्या कडेला पडलेला आहे. आता यांच्या असं वाटलं की अरे हा पडलेलाच बाबल्या आहे आणि म्हणून त्यांच्यात त्या मित्राला त्यांनी उचललं आणि त्या दारूच्या नशेमध्ये आणून त्या माडावरती बांधलं, पक्क दोरीनं बांधून टाकलं आणि चौघांनी ते उचललेलं आहे. आणि एकजण गाडगं घेऊन पुढे चालला आणि एक मागून मोठमोठ्यानं रडत होता आणि चाललेले. पण त्यांनी वरच्यावरी उचललं आणि खरा मेलेला बाबल्या त्या माडाखाली त्या रस्त्यालाच पडून राहिला. त्यांनी त्या सगळ्या बेवड्यांनी त्यांना उचलून मसनवाट्यात नेलं. मसनवाट्यात नेल्यानंतर सरणावर ठेवलं. सगळेजण चौकून बसलेले. चला म्हणले, याला जाळण्या अगोदर, बाबल्याच्या चितेला आग देण्या अगोदर आपण थोडी थोडी दारू पिऊ. आणि सगळ्यांनी परत एकदा दारूचा डोस पेला आणि सगळेजण त्या ठिकाणी पिऊन आता मात्र तरर झाले होते. आणि आता त्यांनी बाबल्याची चिता पेटून देण्याचं ठरवलं. जो बाबल्या मेला होता तो तर जाग्यावरच रस्त्यात राहिला होता आणि हा त्यांचाच मित्र एक बांधून माडावरचा त्या ठिकाणी त्यांनी नेऊन ते पेटवायला सुरुवात केली. एकानं गाडगं घेऊन त्या सरणाला चक्कर मारली, ते पाणी वगैरे त्याच्या तोंडावर टाकलं आणि त्या सरणाला पेंगत पेंगत जाऊन पडत उठत त्यांनी काडी लावून दिली.
ते सरण हळूहळू पेटलं, चौकून जाळ सुरू झाला. त्या वर जो त्यांचा मित्र बांधलेला होता त्याला चटके बसायला लागले. त्याने आता मी जळतो आणि त्याला त्या दारूची नशा त्याची पळाली आणि तो एकदम जोर कसून उठून बसला आणि दावं तुटून गेला. दावं तुटलं, तो उठलेला आहे सरणातून आणि बाबल्या चितेतून उठला हे त्या पाच सहा जणांनी बघितलं आणि बाबल्याचं भूत झालं म्हणून ते सगळेजण पळत सुटले. मोठमोठ्यानं ओरडत होते आणि पळत होते, पळता पळता पडत होते. बाबल्याला मात्र आता त्या सरणावर ठेवलेल्या त्यांच्या मित्राला चटके बसल्यामुळं तोही मोठमोठ्यानं ओरडत होता आणि एकदम त्यानं त्या विस्त्यातून सरणावरून खाली उडी टाकली आणि तोही इरीकडं अंग थंड करण्यासाठी पळत सुटला. बाबल्या चितेतून पळाला म्हणून हे पाच सहा जण मोठमोठ्यानं ओरडत गावात पळत आले आणि खरा बाबल्या तर जाग्यावरच होता. आणि ही गोष्ट सगळ्या गावामध्ये पसरली की बाबल्या चितेतून पळाला. मित्रांनो, इथे गोष्ट थांबवतो, पण गोष्टीचा तात्पर्य एकच की अविचारी केलेलं काम हे कधीही घातक असतं आणि म्हणून बाबल्याचं भूत झालं ही एक अफवा होती आणि सगळ्या गावामध्ये तीच अफवा पसरली. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.